नमस्कार मंडळी, आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपले विद्यार्थी, आपली मुले यांच्या शैक्षणिक आणि व्यक्तिमत्व विकासामध्ये स्पर्धा यांची भूमिका फार महत्त्वाची असते. आपले विद्यार्थी, आपली मुले विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी होत असतात. या सहभागी होण्यातून त्यांना जो काही अनुभव मिळतो, जे काही प्रावीण्य मिळते, त्यातून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होत जातो आणि हाच अनुभव त्यांच्या जीवनासाठी एक शिदोरी म्हणून असतो. आपले विद्यार्थी, आपली मुले शाळा स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर विविध विषयांच्या विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी होत असतात. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासाठी अशाच पद्धतीच्या एका आंतरराष्ट्रीय स्तरावरील एका वैशिष्ट्यपूर्ण अशा स्पर्धेची माहिती घेऊन आलेलो आहे. होय, ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावरील आहे आणि या स्पर्धेस आपल्या भारत सरकारचं नीती आयोग यांचे प्रायोग प्रायोजित्व लाभलेले आहे. तर चला या स्पर्धेची माहिती आपण बघूया. सर्वप्रथम आपण या स्पर्धेविषयी माहिती बघूया. मित्रांनो, या स्पर्धेचं नाव आहे BRICSMATH. BRICSMATH dot com ही जगभरातील वेगवेगळ्या देशातील पन्नास लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना एकत्रित आणणारी स्पर्धा आहे. मुलांच्या चिकित्सक विचारसरणीचा विकास करणे व तसेच मुलांना शिकण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या स्पर्धेचा उद्देश आहे. या स्पर्धेतील प्रश्न हे विद्यार्थ्यांना समजेल आणि आवडेल अशा खेळाच्या स्वरूपात आहे. या स्पर्धेतील प्रश्न कसे असतात तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. या स्पर्धेतील प्रश्न हे गेम्सच्या स्वरूपात, जसं आपली मुले व्हिडिओ गेम्स खेळतात त्याच पद्धतीनं त्यांना गणिताशी संबंधित किंवा स्पेशियल नॉलेज आहे किंवा स्पेशियल इंटेलिजन्स आहे, रिझनिंग आहे, याच्याशी संबंधित विविध पद्धतीचे चॅलेंजेस, टास्क त्यांना दिले जाते आणि ते त्यांना सोडवायचे असतात. तर अशा पद्धतीचे प्रश्न या स्पर्धेत असतात. या स्पर्धेसाठी विशिष्ट अशा कोणत्याही प्रशिक्षणाची गरज नाही. या स्पर्धेमुळे मुलांची तार्किक क्षमता, बुद्धिमत्ता, अवकाशीय बुद्धिमत्ता विकसित होण्यास मदत होईल. या स्पर्धेचा कोणताही अभ्यासक्रम नाही. विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी कोणताही विशिष्ट अभ्यास करायची गरज नाही. ही स्पर्धा कोणत्या वर्गासाठी आहे? ही स्पर्धा वर्ग पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये कोणते कोणते देश समाविष्ट आहेत ते आपण बघूया. तर या स्पर्धेमध्ये बघा, Brazil, Russia, India, China, South Africa, Indonesia आणि व्हिएतनाम इतके देश या स्पर्धेमध्ये समाविष्ट आहे. म्हणजे या देशातील विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक या ब्रिक्स बद्दल तुम्हाला सांगू इच्छितो. ब्राझीलमधला बी, रशियामधला आर, इंडियामधला I, चायनामधला सी आणि साऊथ आफ्रिकामधला एस, म्हणजे ब्रिक्स. म्हणजे या पाच देशा मिळून जी संस्था स्थापन करण्यात आलेली आहे, जी संघटना स्थापन करण्यात आलेली आहे, त्या संघटनेचं नाव आहे ब्रिक्स. आणि या ब्रिक्स तर्फेच ही मॅथमॅटिक्सची कॉम्पिटिशन आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या मुलांसाठी आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा कोणत्या भाषेत आहे बघा, तर ही स्पर्धा आहे इंग्लिशमधून, Portuguese, Indonesian, Russian, Vietnamese, Hindi, Marathi, Chinese. म्हणजे इतक्या भाषांमधून तुम्हाला ही स्पर्धा देता येईल किंवा या स्पर्धेत सहभागी होता येईल. तर यातल्या आपल्या ओळखीच्या भाषा बघा, इंग्लिश, हिंदी आणि मराठी या भाषेंमधून सुद्धा आपल्याला या स्पर्धेमध्ये समा सहभागी होता येणार आहे. या स्पर्धेची सहभागी होण्यासाठी काही फीज आहे का? नाही. तर या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणतीही फीज लागणार नाही, फ्री ऑफ चार्ज आहे. त्यानंतर या स्पर्धेचं स्वरूप काय आहे, कशी होईल? तर ही स्पर्धा ऑनलाईन माध्यमात होणार माध्यमातून होणार आहे. यामध्ये दोन राऊंड राहणार आहेत, एक ट्रायल राऊंड आणि मेन राऊंड, ज्याबद्दल आपण पुढे डिस्कस करणार आहोत, ज्याबद्दल पुढे आपण बोलणार आहोत. तर ट्रायल राऊंड जो राहणार आहे तो तुम्हाला मोबाईलवरही अटेम्प्ट करता येणार आहे. मेन राऊंड हा सुद्धा मोबाईलवरून अटेम्प्ट करता येतो, पण जर लॅपटॉप किंवा डेस्कटॉप असेल तर थोडं सोयीस्कर होईल, नसेल तर मोबाईलवरून सुद्धा होऊ शकतो. या स्पर्धेचं रजिस्ट्रेशन कुठे करायचं? तर या स्पर्धेचं रजिस्ट्रेशन करण्याची जी साईट आहे ती ही आहे BRICS math डॉट कॉम. या स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन कोण करू शकतात? तर या स्पर्धेसाठी रजिस्ट्रेशन जर शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तर शाळेतील शिक्षक रजिस्ट्रेशन करू शकतात आपल्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर जर काही पालकांना वाटते की आपल्या मुलांना पण आपण या स्पर्धेत सहभागी करून द्यावं, तर पालक सुद्धा स्वतःच्या मुलाचं रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यांना शाळेची शाळेशी किंवा शाळेशी कोणताही संबंध राहणार नाही. या स्पर्धेचा कालावधी बघा, ट्रायल राऊंड. ट्रायल राऊंड हा एकोणीस ऑक्टोबर ते नोव्हेंबर पंधरा पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस पर्यंत राहणार आहे. ऑक्टोबर एकोणीस म्हणजे एकोणीस ऑक्टोबर पासून हा राऊंड सुरू झालेला आहे. तर हा राऊंड काय करणार, या राऊंडमध्ये काय होणार आहे? तर या राऊंडमध्ये मेन राऊंडमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत, कशा पद्धतीचा टास्क राहील, त्याची प्रॅक्टिस करता यावी मुलांना, यासाठी हा प्रॅक्टिस राऊंड आहे.
तर या प्रॅक्टिस राऊंडचा मेन राऊंडच्या रिझल्टवर कोणताही इफेक्ट होणार नाही. त्यानंतर मेन राऊंड. मेन राऊंड हा सोळा नोव्हेंबर ते वीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधी दरम्यान होणार आहे. तर या दरम्यान कोणत्याही एका दिवशी तुम्हाला फक्त साठ मिनिटाचा वेळ द्यायचा आहे, एक तासाचा वेळ द्यायचा आहे. त्यामध्ये एक तासाचा हा मेन राऊंड राहणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना ज्या काही टास्क दिल्या जातील त्या टास्क कंप्लीट करून द्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की ट्रायल राऊंडमध्ये आम्ही पार्टिसिपेट केला नाही, मेन राऊंडमध्ये करता येईल का? तर हो, यासाठी ट्रायल राऊंडमध्ये पार्टिसिपेट करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही डायरेक्ट मेन राऊंडमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करू शकता. या स्पर्धेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल बघा इथे मी, अ, आपल्यासाठी माहिती दिलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्या ब्राउझरमध्ये BRICSMATH डॉट कॉम ही साईट टाकायची. त्यानंतर आपल्याजवळ हा पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही जर पहिल्यांदा या साईटवर येत आहे आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे तर या साइन अप वर क्लिक करायचं. साइन अप वर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे हा पेज येईल, ज्यामध्ये जर शाळेसाठी करतोय तर टीचरसाठी टीचर रजिस्ट्रेशन येईल आणि नंतर आणि एक पॅरेंट म्हणून करत आहे तर पॅरेंट रजिस्ट्रेशन येईल. म्हणजे तुम्हाला मुलां स्वतःच्या मुलाचं करायचं असेल तर पॅरेंट रजिस्ट्रेशन आणि शाळेतील विद्यार्थ्यांचं करायचं असेल तर टीचर रजिस्ट्रेशन. सर्वप्रथम आपण टीचर रजिस्ट्रेशन बद्दल बघूया. टीचर रजिस्ट्रेशनसाठी इथे साइन अप करायचं. त्यानंतर हा पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला कंट्री म्हणजे देश, लँग्वेज, कोणत्या लँग्वेजमधून तुम्हाला प्रिफर राहील एक्झाम ते तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर स्टेट, कोणत्या स्टेटमधून तुम्ही बिलॉंग करता. त्यानंतर स्कूल बोर्ड, स्टेट बोर्ड आहे, I C S C आहे, सी बी एस सी आहे, ते बोर्ड तुम्हाला इथे ड्रॉपडाऊन मधून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर how did you hear about us, तुम्हाला आमच्या या परीक्षेबद्दल कशी काय माहिती झाली, तर त्यामध्ये दोन चार ड्रॉपडाऊन मध्ये त्यांनी ऑप्शन दिलेले आहे, जसं नीती आयोग आहे, मीडिया आहे, अदर आहे, तर तुम्ही त्यापैकी एक सिलेक्ट करू शकता. ते केल्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यू वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील हा पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल I D enter करायचा आहे आणि एक लक्षात असू द्या, हा ईमेल I D तुमचा लॉग इन I D म्हणून तुम्हाला यूज करायचा आहे. त्यानंतर या साईट या परीक्षेसाठी तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. हा पासवर्ड आणि इथे कन्फर्म न्यू पासवर्ड हे करायचं. त्यानंतर कंटिन्यू वर क्लिक करा. त्यानंतर टीचर्सनी आपली स्वतःची माहिती इथे भरायची आहे. फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम आणि फोन नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि साइन अप वर क्लिक करायचा आहे. अशा अगदी साध्या हे साध्या सोप्या पद्धतीने इथे टीचर रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. आता आपण पॅरेंट रजिस्ट्रेशन कडे जाऊया. पॅरेंट रजिस्ट्रेशनसाठी इथे साइन अप वर क्लिक करायचं. त्यानंतर ॲज सेम पेज ओपन होईल. तुम्हाला इथे country, language, state, school board आणि इथे how did you hear about us हे सगळं तुम्हाला सिलेक्ट करून कंटिन्यू वर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर ईमेल I D तुम्हाला इथे टाका एंटर करायचा आहे. त्यानंतर या स्पर्धेसाठी तुम्हाला इथे पासवर्ड एंटर करायचा आहे, तोच पासवर्ड इथे पुन्हा टाकायचा आणि कंटिन्यूवर क्लिक करा. त्यानंतर पॅरेंट्सनी स्वतःचं नाव, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर फोन नंबर असं तुम्हाला माहिती भरून द्यायची आहे आणि साइन अप करायचं. इथे पॅरेंट रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. हे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आता आपल्याला साइन इन करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. तर तुम्हाला जो लॉग इन I D होता, लॉग इन I D म्हणजेच तुमचा ईमेल I D, तो इथे एंटर करायचा आणि जो तुम्ही पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड इथे टाकायचा आणि साइन इन करायचा. साइन इन केल्यानंतर म्हणजेच तुम्ही लॉग इन केल्यानंतर शिक्षकांसाठी ॲड क्लास म्हणून ऑप्शन येईल. त्यामध्ये तुम्हाला वर्ग ॲड करायचे आहे, म्हणजे पाचवा वर्ग, सहावा वर्ग, सातवा वर्ग, आठवा वर्ग. तुम्ही या वर्गांना नाव पण देऊ शकतात. पहिल्या वर्गापासून तुम्ही क्लास ॲड करू शकता बाराव्या वर्गापर्यंत आणि या क्लासेसला तुम्ही काही नावं पण देऊ शकता. ते केल्यानंतर तुम्हाला प्र-, त्या प्रत्येक क्लासमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांना ॲड करायचं आहे. म्हणजे पहिलीचे विद्यार्थी पहिलीमध्ये, पाचवीचे विद्यार्थी पाचवीमध्ये, दहावीचे विद्यार्थी दहावीमध्ये. तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांचं डिटेल एंटर कराल, विद्यार्थ्यांचं डिटेल एंटर करायसाठी तुम्हाला फक्त विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर मेल आहे की फिमेल आहे, जेंडर, इतकंच तुम्हाला द्यावं लागते. ते तुम्ही एंटर केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा लॉग इन I D आणि पासवर्ड तयार होतो. हा लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्ही विद्यार्थ्यांना दिला की विद्यार्थी स्वतः मोबाईलवर प्रॅक्टिस करू शकतात, तसंच परीक्षा सुद्धा देऊ शकतात. म्हणजे ते घरच्या घरी ऑनलाईन माध्यमातून ते परीक्षा देऊ शकतील आणि प्रॅक्टिस सुद्धा करू शकतील. पालकांसाठी त्याच पद्धतीने पालकांचंही पालकांनी सुद्धा लॉग इन करायचं आहे. पालकांनी लॉग, लॉग इन केल्यानंतर त्यांच्या पुढे ॲड चाइल्ड येईल, त्यामध्ये त्यांना आपल्या विद्यार्थ्याची माहिती ॲड करायची आहे आणि त-, विद्यार्थ्याची माहिती ॲड केल्यानंतर त्यांचा त्या वि-, त्यांच्या मुलाचा लॉग इन I D आणि पासवर्ड तयार होईल आणि या लॉग इन I D password त्या मुलाला देऊन तो ट्रायल राऊंडमध्ये प्रॅक्टिस करू शकतो, तसेच मेन राऊंडमध्ये स्पर्धेत सहभाग घेऊ शकतो. त्यानंतर या स्पर्धेमध्ये म्हणजे मेन राऊंडमध्ये कमीत कमी कालावधीमध्ये सर्व ज्या टास्क दिल्या जातील त्या कमीत कमी कालावधीमध्ये जे विद्यार्थी अटेम्प्ट करणार आहे त्यांना BRICSMATH तर्फे वाउचर प्राइजेस दिल्या जाणार आहे. तसंच सर्टिफिकेट दिल्या जाते. काही विनर कॅटेगरी, अचिव्हर्स कॅटेगरी असे त्यांचे वेगवेगळे टप्पे असतात. त्या कॅटेगरी त्या कॅटेगरीनुसार त्यांना ई सर्टिफिकेट दिले जाते. तसंच आपल्या शिक्षक मंडळींना सुद्धा जे शिक्षक इन्चार्ज म्हणून काम करतात, जे सर्व विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करतील त्यांना सुद्धा BRICSMATH तर्फे ई सर्टिफिकेट देऊन शिक्षकांचा गौरव केला जातो. अशा पद्धतीनं आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील या विशिष्ट अशा एका स्पर्धेचा लाभ देऊ शकतो, ज्याच्यामध्ये त्यांची बुद्धिमत्तेचं सुद्धा त्यांना परीक्षण करता येणार आहे, जे अगदी गेम्सच्या स्वरूपात.
आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे आपल्या या विद्यार्थ्याचा जो लॉग इन I D आणि पासवर्ड आहे तो फक्त याच वर्षापुरती मर्यादित राहणार नाही, तो नेहमीसाठी राहील आणि त्यांना त्यांच्या वर्गानुसार गणिताचे जे मूलभूत संबोध आहे त्यांचे ॲनिमेशन फॉर्मॅटमध्ये प्रॅक्टिस करता येते. हा लॉग इन I D आणि पासवर्ड त्यांना त्या कामी मदत करेल की त्यांना गणिताच्या मूलभूत संबोधांची प्रॅक्टिस अगदी ॲनिमेशनच्या स्वरूपामध्ये करता येणार आहे. तर अशी एक सुवर्ण संधी आपल्याला चालून आलेली आहे. आपण निश्चितपणे या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना समाविष्ट करून त्यांना एक त्यांच्या बुद्धिमत्तेचं परीक्षण तसेच बुद्धिमत्ता वृद्धिंगत करण्यासाठी मदत करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ, या व्हिडिओमधील माहिती निश्चितपणे आवडली असेल तर जर आवडली असेल तर लाईक बटन प्रेस करून, क्लिक करून तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. तसंच जर यापुढे सुद्धा आपल्याला आणखी माहिती पाहिजे असेल, विविध विषयाची माहिती पाहिजे असेल, नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.